नमस्कार रसिकहो, सध्या आषाढी वारी सुरू आहे. अनेक वारकरी या वारीमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाच्या ओढीने चालत आहेत. पण आपली एक आजीबाई आहे जिला वारीमध्ये जाता आलं नाही. वारी चुकली पण तरी विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ संपत नाही आणि म्हणूनच ही आजीबाई विठ्ठलालाच आर्जव करते की हे विठ्ठला, तूच माझ्या घरी ये. चला तर मग पाहूया येतो का हा विठ्ठल आजीबाईच्या घरी. आज सादर करत आहे abhi Munde लिखित यंदा घरी ये ईठ्ठला ही कविता. रसिकहो, या कवितेच्या शेवटच्या काही ओळी इतक्या हृदयस्पर्शी आहेत की ही कविता वाचल्यानंतर मला स्वतःला अश्रू आवरणं कठीण झालं. तुमचा जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सोड ईट पायाखाली घाल पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये ईठ्ठला. सोड ईट पायाखाली घाल पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये ईठ्ठला. धर एष्टी गावाकडली मोहरं बस खिडकीला, खड्ड लैर वाटणी उग कंबरड मोडशीला. धर एष्टी गावाकडली मोहरं बस खिडकीला, खड्ड लैर वाटणी उग कंबरड मोडशीला. उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची, नाव दिसणार नाही पाटी जुनी हाय कवाची. धर हात बायकोचा थेट चालायला लाग, घर तिथंच आहे र माझं आपल्या मारुतीच्या माग. विठ्ठल घरी आला आणि विठ्ठलाला बघून आजीबाई काय म्हणतात, आला का र बाबा, थांब दारातच तिथं, सून पहिल्यांदा आली या नग मोडायला रीत. आला का र बाबा, थांब दारातच तिथं, सून पहिल्यांदा आली या नग मोडायला रीत. आणि तू तू नाव घे ग रुक्मिणे, माझं झालं ववाळून. कशी लाजती या बघा, गेले गाल लालावून. घे नावून इठ्ठला आलंय आधान पाण्याला, नवं धोतर त्याच्या बाच धाडलंय आणाया सोन्याला. आणि मग आजीबाई रुक्मिणीला म्हणते, आणि तू चल ग माझ्या बरं, आणि तू चल ग माझ्या बरं, लई कामं पडल्या ती, उद्या एकादस हाय लाग मळा यावा ती. आणि तू बस घाल मांडी जरा खाऊन घे बघ, वारी चुकली आमची आणि झाली तुझी दगदग. निरशा दुधात खाय भाकरी चुरून, निरशा दुधात खाय भाकरी चुरून, आणि पड जरा आता मी आले शेतातून. आजी शेतात जाऊन आली आणि आल्यावर म्हणते कशी विठ्ठलाला, धाव रे विठ्ठला हे सरपण लई जड, उतरू लाग जरा केलं वयानं अवघड. धाव रे विठ्ठला हे सरपण लई जड, उतरू लाग जरा केलं वयानं अवघड. मग कशी हाय पंढरी, आणि तू तू बरा आहेस ना बाबा, जरा बस मायापाशी, हायस कवापासून उभा. रातीचा पार झालाय ठेव मांडीवर डोकं, तू होतास ना र तिथं जवा गेला माझा लेक.
काळा सावळा होता, लई शांत स्वभाव, भोळा होता जरा, पांडुरंग त्याचं नाव. तू होतास ना र तिथं जेव्हा गेला माझा लेक, काळा सावळा होता, लई शांत स्वभाव, भोळा होता जरा, पांडुरंग त्याचं नाव. जिंदगी समधी त्याची शेतातच गेली, जिंदगी समधी त्याची शेतातच गेली आणि मेल्यावर माती बी शेतातच केली. आणि आजीबाईला असं रडताना एक इसम बघतोय आणि तो आजीबाईला काय म्हणतोय, रडू न गय म्हातारे ते पुस डोळ्याचं पाणी, रडू न गय म्हातारे ते पुस डोळ्याचं पाणी, काय एकली बडबडतीया उगा येड्यावानी. आणि बोलत होती कुणाला, इथं कुणी बी नाही. बरं ते आरतीचं ताट कुणाचं आहे, तुझा विठ्ठल आला की काय, तुझा विठ्ठल आला की काय. रसिकहो, आजकाल अनेक घरांमध्ये वयोवृद्ध जोडपी किंवा कधी एकटे आजोबा, एकट्या आजी राहताना दिसतात. कामामुळे, नोकरीमुळे किंवा शिक्षणामुळे मुलं मोठ्या शहरात किंवा परदेशात राहायला जातात आणि आई वडिलांवर मात्र एकट्या राहायची वेळ येते. हे आजी आजोबा सुद्धा डोळ्यात प्राण आणून आपल्या मुलांची, नातवंडांची वाट पाहत असतात. विठ्ठलाची वाट पाहणारी ही आजीबाई मला त्याच आजी आजोबांसारखी भासली आणि म्हणून ही कविता माझ्या मनाला जास्त भिडली. तुम्हाला ही कविता ऐकल्यानंतर काय वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कविता शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.